ते काय म्हणताय, युट्यूबवरून पैसे कसे कमवायचे? काय ना, युट्यूबवर काय कर, चिद्रे चाळे कर, तुला आपोआप पैसे कमवता येतात. तसं तू या नावावरून तू भिकारचोट चिद्राच वाटायला, तर त्याच्यावरून आपोआप पैसे कमवता येतात. काय कर, गाऊन घालून डान्स कर ना, तुला आपोआप पैसे मिळतील त्याच्यावर. हा, सुधार जरासं, कळलं का? हा, त्याच्यापेक्षा वेगळं काही नाही. ते काय म्हणतंय, सर आयटम आजारी पडली, त्या बापाचा नंबर दे तिला, तो बाप पैसे देईल, दवाखान्यात घेऊन जाईल, हे ना. तो बाप चाळीसच्या खाली असेल तर तू उपासी मित्रमंडळाचा अध्यक्ष आईस ह्या बापाचीच, सुधार. गर्लफ्रेंडचं दुसऱ्यासोबत जमले, मी एक पॅक माराव का? एक पॅक नको मारू, एखाद दोन झाकणं मार, लाईफ टाईम बंद होण्याच्या, लाईफ टाईम तू या देशात दिसलाच न पाहिजे, असं काहीतरी कर. हा हा गेले होते, आता कस काय हात कस काय लाल झाले? अरे गध्या, घरी कॉमन पूजा होती, ते टीका लावताना झाला असेल. मी लग्ना बिग्नाला काय जाईल, मग झालं नाही एकदा बायको हानीन ना भाऊ, डबल लग्न बिग्न केलं, माझ्या डोक्यात विचार आला तर बायकोला कळलं तर रात्री झोपत गळा दाबलणार माझी बायको, पुन्हा पोलीसमध्ये ये, येताना बंदूक घेऊन आली आणि रात्रीच दोन चार माझ्या डोक्यात घातल्यात, काय घेता? नाही मला गोळा उचलत नाही ना. हा, तुला काय उचलते ते सांग ना. जानता हूं मंजिल कहाँ है, किंवा वक्त कहता है मैं फिर नहीं आऊंगा, वक्त कहता है मैं फिर नहीं आऊंगा, तुम्हारी आंखों को अब ना रुलाऊंगा, जीना है तो इस पल को जी ले, क्या पता कल मैं रुक नहीं पाऊंगा. वेळ है ती जाणार है, तिचा परिपूर्ण आनंद घेता आला पाहिजे, तिचा परिपूर्ण आनंद घेता आला पाहिजे. ही थोडं पॉझिटिव्ह राहा, बाकी सर्व काही. आपण भारतरत्न पुरस्कार भेटला आहे, अं, तुला भारतरत्न भेटलेला आहे. ए अं, मरेल तोंड्या, तुला भारतरत्न असा भेटलाय, पिंपळाचा देठ भेटलाय तुला, असा देठ, पिंपळाचं पान दिलंय तुला आणि असा भारतरत्न तुला दिलाय, है ना. आणि याच्यावर नाव लिहिलंय शेंगा सोलणे. का नाव लिहिलंय? शेंगा सोलणे असा दिला असेल तुला. तुला ओरिजिनल भारतरत्न कसा भेटेल रे? तू काम काय, तू करतो काय? ओके. हो, ड्रीम इलेव्हनवर एका भिकार चोटानं दीड कोटी जिंकले म्हणते. हा, जिंक आणि तू पण खेळ आणि घरदार इक आणि मग भीक मागायली माझ्या क्लास समोर. हा, ओके. मानवी आरोग्याला धोका देतात, कारण जर तापमान कचरा आपोआप पेट घेतो. मग आपल्या भारतात असे कित्येक डोके आहेत की जी रिकामे भुग्या रिकामे भुशानं भरलेले आहेत, रिकामे कचऱ्यानं भरलेले आहेत, तर रस्त्यानं चालता चालताच तिनं पाडला आपोआप, धरला त्यानं पेट. यानं नवीन एक प्रकार पाडला, अख्खं पीक गायब केलंय आणि तण ठेवलंय. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट, असा तुरा पाडला, तुरा त्याला लाल काय करायला, चोच तयार करायला, है ना. म्हणजे सर्वात महत्वाची गोष्ट, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला अधिकार दिलाय कशाचा? राहण्याचा. सर मला लग्न करायचंय, पोरगी बघा ना. बर बर बर, तो तुला लग्न करायचंय का? अबे भिकार चोट, पहिले अंडरपॅन्ट घालायचं शिक, तेव्हा लग्न होईल तू, है ना. तू काय खरंय बे?
हा, मला लग्न करायचं म्हणा, मग मी महाराज हे तुझ्या लग्नात येतो ना अभंग म्हणतो है ना, का मंगलाष्टिका म्हणू, वाजंत्री बहुगल बलान करणे, ते चालू करू का? आता हे भिकार चोट विचारले पा, सापाल किती पाय असते ती माईल जाऊन विचार, मी त्याच्यासाठी इथं, तू हा दोष नाही. हा, आता हे पाहत असताना एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, पोलीस भरती किंवा पोलीस कॉन्स्टेबल म्हणजे जगातलं सर्व काही मिळवलं आणि गेलं असं काही नाहीये. मी तुम्हाला काय म्हणलं आता लक्षात घ्या, ए दलिंदर आहे हो, ताण घेऊ नका, काही धतुरा होत नाही एका गोष्टीने एक गोष्ट गेल्यामुळे. जरासं पॉझिटिव्ह व्हा, खंबीर बना स्वतःला. जे लागले असतील, ज्यांना पेढे दिले असतील त्याचा पेढा खा, स्माईल करा त्याच्या चेहऱ्याकडे आणि स्वतः एक जराशी हिंमत दाखवा येणाऱ्या काळात त्याच्यापेक्षा मोठी पोस्ट मिळवून दाखवा. रडले बिडले तर काय धतुरा नाही, तू मिळाला तर मिळाला मग, पण पॉझिटिव्ह तुला व्हावं लागल. मेन गोष्ट लक्षात घे, काय बाबा आर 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 या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण, हे तर तुम्ही काम कॉमन पाहिलं. बेमोत फायटिंग आहे वाघासोबत, माणसासोबत है ना, त्याच्यानंतर त्या दलिंदर इंग्रजाईसोबत बेमोत मारामारी आहे. तर तो चित्रपट होता एस एस राजामौली यांचा. कोणाचा होता? एस एस राजामौली यांचा. ते काय?